माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur जिल्ह्यासाठी वरदायिनी उजनी धरण सध्या 104% भरले असून धरणामध्ये दौंडवरून 6000 क्युसेकची आवक येत आहे. या पार्श्वभूमीवर सोमवारी उजनी धरणातून भीमा नदीमध्ये 1600 क्युसेकचा विसर्ग सुरू करण्यात आला. हे पाणी विद्युत निर्मिती प्रकल्पासाठी सोडले जात असून solapur सह पुणे, नगर, धाराशिव या शहर जिल्ह्यासाठी वरदान असलेले उजनी धरण सध्या पूर्ण क्षमतेने भरले आहे. solapur जिल्ह्यातील 1.5 ते 1.75 लाख हेक्टरला उजनीचे थेट पाणी मिळते. याशिवाय 100पेक्षा अधिक ग्रामपंचायतींना solapur, धाराशिव, कर्जत, इंदापूर अशा शहरांचा पाणीपुरवठा देखील उजनीवरच अवलंबून आहे. उजनी भरल्याने उन्हाळ्याची चिंता सध्या तरी मिटली असून 15 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू असल्याने उजनीमधून आता भीमा नदीमध्ये 1600 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. सध्या कालव्यातून 300 क्युसेक, दहेगाव व सीनामाडा उपसा सिंचन योजनांमधून 260 क्युसेक आणि बोगद्यामधून 400 क्युसेक पाणी सोडले जात आहे. दौंडवरून येणाऱ्या पाण्याची आवक वाढल्यास नदीतील विसर्ग वाढू शकतो, असे उजनी धरण पूर नियंत्रण विभागाने स्पष्ट केले आहे. पावसाचा अंदाज घेऊन पूर नियंत्रणासाठी उजनी धरणातून पहिल्यांदा 20 जून रोजी भीमा नदीमध्ये पाणी सोडण्यात आले. तेव्हापासूनच 18 ऑगस्टपर्यंत उजनी धरणातून कालवा, बोगदा, उपसा सिंचन योजना भीमा नदीतून एकूण 63 TMC पाणी सोडून देण्यात आल्याची माहिती उजनी धरण पूर नियंत्रण विभागाकडून देण्यात आली आहे.
माझं solapur न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.